तुम्ही की आम्ही जास्त मताधिक्याने हॅट्रिक करणार, मग घाबरता कशाला? लढा ना समोर, बघूया तुम्हाला किती मतं पडतायत ती. आणि यावेळेला मला खात्री आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये नक्की पोहोचणार आहे. ही मशाल इथे पेटली आहे. ही मशाल प्रतीक आहे आपल्या देवीचा. आपण गोंधळ घालतो आणि देवीला आपण काय सांगतो? उदे ग आंबे उदे, आंबे दार उघड, आंबे दार उघड, संकट दारात आलंय, आम्हाला त्या संकटाला दूर चारायचंय. आणि ज्या ज्या वेळेला सगळ्यांवर या धर्तीवर संकट आलं, त्या त्या वेळेला देव असतील, माणसं असतील, सगळी लोक कोणाला शरण गेले? आंबेला शरण गेले, देवीला शरण गेले. आणि त्या त्या वेळेला त्या दुष्टांचा संहार त्या देवीने केलेला आहे.